केकचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळला असाल तर अगदी सर्वात सोपा आणि अगदी सॉफ्ट स्पंजी असा आणि दिसायला देखील खूप सुरेख असा हा मार्बल केक किंवा zebra केक आज आपण बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क, कुठलंही महागडं साहित्य किंवा कुठलंही baking चं साहित्य न वापरता, म्हणजे इव्हन आपण यामध्ये मेजरिंग कप, मेजरिंग स्पून देखील वापरले नाही आहे. म्हणजे हा केक कुणालाही बनवता येईल आणि खाता येईल असा हा केक आहे.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत.
घरातील उपलब्ध साहित्यात अगदी सॉफ्ट, स्पंजी आणि दिसायला सुरेख असा हा केक 100% गॅरंटेड रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशीच अशी रेसिपी फॉलो करा, न चुकता हा केक खूप छान बनणार आहे. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच मस्त सोप्या रेसिपींसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर हा केक बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, मोठा जार, आणि मेजरिंग कप वापरायचे नाही त्यासाठी इथे ही भाजीची वाटी घेतलेली आहे. रेग्युलर वाट्या ज्या आपल्या घरामध्ये असतात त्या वाटीने एक वाटी इतका मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इतकी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही आपली जाड साखर घेतली तरी देखील चालेल. आणि यामध्ये आता पाऊण कप इतकं दूध घेतलं आहे, रूम टेम्परेचरचं दूध घेतलं आहे आणि पाव कप इतकं तेल टाकून घेतलं आहे, जे रेग्युलर ऑइल असतं ते टाकलं आहे. आणि आता टेबल स्पून किंवा टीस्पून वापरण्याऐवजी इथे मी रेग्युलर पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो तो घेतला आहे आणि त्या चमच्याने एक चमचा इतकी baking पावडर टाकून घेतली आहे. baking पावडर ही चांगल्या प्रतीची वापरा, म्हणजे केक छान फुलतो. आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा इतका baking सोडा, म्हणजे आपण भज्यासाठी जो वापरतो तो टाकून घेतला आहे. आणि एक छोटा चमचाच विनेगर टाकून घेतला आहे. विनेगर जर नसेल तर एक चमचा इतका लिंबाचा रस वापरला तरी देखील चालेल. आता मिक्सरला हे छान ब्लेंड करून घेऊ, मिक्स करून घेऊ, म्हणजे एकसारखं आपलं बॅटर तयार होईल. अगदी सहज सोपी पद्धत आहे. अगदी 2 मिनिटात आपलं बॅटर रेडी झालं आहे. कुठलीच झंझट नाही, खूपच सोपी पद्धत आहे. आता हे बॅटर आपण 2 भांड्यांमध्ये समान भागामध्ये विभागून घेणार आहे. म्हणजे अर्धा अर्ध मिश्रण मी केलं आहे दोन्ही भांड्यांमध्ये. एक भांड्यामध्ये आपण व्हॅनिला फ्लेवरचा बनवणार आहोत आणि एक आहे तो कॉफी पावडरचा, कारण आज आपण कोको पावडर देखील वापरणार नाही, कारण कोको पावडर सर्वांकडे अवेलेबल असतेच असं नाही. तर इथे त्याच चमच्याने 1.5 चमचा इतकी कॉफी पावडर टाकून घेतली आहे. आणि हे मिश्रण घट्ट होऊ नये त्यासाठी त्याच चमच्याने 2 चमचे इतकं दूध ॲड करून घेतलं आहे, कारण एक मिश्रण घट्ट होईल आणि एक आपलं रेग्युलर राहील असं व्हायला नको, त्यासाठी त्याच चमच्याने 2 चमचे इतकं दूध ॲड करून घेतलं आहे. तुम्ही दुधात कॉफी पावडर ॲड करून ती टाकली तरी देखील चालेल. आणि आता हे व्यवस्थित फेटून मिक्स करून घेऊ.
म्हणजे एकसारखी कन्सिस्टन्सी आपल्या दोन्ही बॅटरला येईल. तुम्ही बघू शकता अशी रिबीन कन्सिस्टन्सी म्हणजे आपलं भज्याच्या पिठाप्रमाणे हे पीठ झालं पाहिजे. आता हे व्हाईट पीठ आहे त्यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स टाकून घेतला आहे अर्धा छोटा चमचा. तुम्ही या कॉफीच्या मिश्रणामध्ये देखील इसेन्स टाकू शकता, पण हे असंच कॉफी फ्लेवरचं छान लागतं, त्यामुळे मी फक्त एकाच मिश्रणामध्ये व्हॅनिला फ्लेवर टाकला आहे आणि तो देखील छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याची देखील कन्सिस्टन्सी अगदी सारखी आहे, रिबीन कन्सिस्टन्सी. आणि इथे रेग्युलर टीन न वापरता मी आपला जो घरात असे कंटेनर असतात, असे डबे वापरतो आपण साहित्य ठेवण्यासाठी, तो स्टीलचा डबा घेतला आहे आणि त्याला ग्रीस करून घेतला आहे तेलाने, बटर पेपर लावला आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही खाण्याचं जे पीठ असतं आपलं ते डस्ट केलं तेल लावून तरी देखील चालणार आहे. असा टीन तयार करून घ्यायचा. आणि आता हे जे कॉफीचं बॅटर आहे ते एक चमचाभर बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे, सेंटरला टाकायचं. आणि तुमच्या लक्षात आलं असेल दोन्ही भांडी मी सारख्या मापाची घेतली आहे आणि दोन्ही चमचे देखील एकाच साईजचे घेतले आहे. आणि आता हे व्हॅनिला फ्लेवरचं जे मिक्सचर आहे ते देखील एकच चमचा इथे सेंटरला टाकून घ्यायचं आहे. याला पसरवण्याची गरज नाही, आपोआप पसरलं जातं. आणि पुन्हा कॉफी पावडरचं मिक्सचर एक चमचाभर इतकं सेंटरला टाकून घ्यायचं आहे. हे आपोआप पसरलं जातं आणि आपोआप डिझाईन तयार होते. आता पुन्हा एक चमचा व्हॅनिला फ्लेवरचं मिक्स. आता ही स्टेप अशीच्या अशी फॉलो करत जायची जोपर्यंत आपलं पूर्ण बॅटर संपत नाही तोपर्यंत. एक लेअर कॉफीचा आणि एक लेअर व्हॅनिलाचा. अगदी सहज सोपी पद्धत आहे आणि खूप मजा येते हा केक बनवण्यासाठी. मी बऱ्याच वेळेस ही रेसिपी ट्राय केली आहे, तितक्या वेळेस इतकी मजा येते आणि खूप छान बनते. आता पूर्ण बॅटर संपेपर्यंत हे स्टेप फॉलो केल्या आणि किती सुंदर दिसत आहे आपला हा केक. आता इथे एक टूथपिक घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाहेरून आतमध्ये सेंटरपर्यंत अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने केली आहे. आता पुन्हा याचे चार भाग करायचे म्हणजे, आणि प्रत्येक वेळी टूथपिक ही सेंटरमध्ये आल्यानंतर उचलायची आणि क्लीन करून घ्यायची आणि मगच दुसरी लाईन काढायची. आणि पुन्हा यांच्यामध्ये देखील एक एक लाईन मी अशी बाहेरून आतमध्ये काढून घेतली आहे, म्हणजे आपली छान अशी फ्लॉवरची डिझाईन तयार होईल. तुम्ही आतून बाहेर काढली तरी वेगळी डिझाईन तयार होते. तुमच्या इमॅजिनेशनने तुम्हाला जशी आवडेल तशी डिझाईन तयार करून घ्या. किती सहज सोपा आहे हा केक बनवण्यासाठी. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती, ती छान गरम झाली आहे. एक स्टँड ठेवून घेतला आणि त्यावरती आपला हा केकचा टीन ठेवून घ्यायचा, वरून झाकण ठेवायचं आणि 30 ते 35 मिनिट याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान बेक होऊ द्यायचा आहे. ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये खूप छान केक बेक होतो. तुमच्या लक्षात आलं असेल किती छान अगदी मस्त टम्म फुगत आहे. आणि इथे 35 मिनिट झाली आहे.
हा वेळ तुम्हाला कमी अधिक लागू शकतो. तुमच्या कढईचा किंवा टीनचा थिकनेस किंवा गॅसची फ्लेम यावरती 5 मिनिट कमी अधिक लागू शकता. आता पुन्हा एक टूथपिक घ्यायची आणि सेंटरला आपण चेक करून बघायचं. टूथपिक अगदी क्लीन निघत आहे म्हणजे आपला केक छान बेक झालेला आहे आणि दिसत देखील खूपच सुरेख आहे. वरून अगदी ड्राय झाला आहे म्हणजे केक अगदी परफेक्टली बेक झालेला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. आता केक पूर्णपणे थंड झाला आहे आणि तुम्ही बघू शकता याने कडा देखील सोडल्या आहे, आपोआप निघत आहे. तर आता एक प्लेट घ्यायची आणि यावरती हा टीन उपडा करून घ्यायचा. अगदी सहज निघून आला आहे आणि हा बटर पेपर काढून घेतला आहे. खालून देखील काय सुरेख टेक्स्चर आला आहे, अगदी होल्स आले आहे म्हणजे अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असा आपला हा केक तयार झालेला आहे आणि डिझाईन तर काय सुरेख आली आहे. अशाच पद्धतीने घरगुती साहित्यातील मी बऱ्याच केकच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर आणि व्हिडिओच्या शेवटीही आहे, नक्की चेक करा. आता वेळ न वाया घालवता लगेच कट करून बघू. कट करताना तुमच्या लक्षात येत असेल की किती सॉफ्ट हा केक बनला आहे. अगदी सहज सुरी खाली जात आहे. वाव, अगदी परफेक्ट झेब्र्यासारखं टेक्स्चर याला आलं आहे आणि खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी आहे. खूप जास्त दाबून दाखवत नाही, पण तुमच्या लगेच लक्षात येत असेल खूपच सॉफ्ट आहे. खूप हलका आणि जाळीदार हा केक बनून तयार होतो. चवीला देखील खूप अप्रतिम लागतो आणि घरातील अवेलेबल साहित्यात अगदी झटपट बनतो. तर नक्की बनवून बघा आणि सगळ्यांना खुश करा. तर आजची ही सोप्या केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी घरगुती पद्धतीने सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया. Bye bye.